24 तारीख सायंकाळी जे चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कन्नडघाटचं जवळपास आम्ही एका गाडी इंटरसेप्ट केला होता. त्या गाडीतून आम्ही 43 kg ॲम्फेटामाइन जप्त करण्यात आलेला होता. त्याची पूर्ण किंमत होता 64 करोड 98 लाखाचा. आणि त्याच्यामध्ये स्पॉटवरती जे ड्रायव्हर होता अबुल असीम अबुल, त्याला ते दिवशी आम्ही अटक करण्यात आले होते. मग आरोपींच्या तपासादरम्यान दिलेल्या माहितीनुसार आम्ही 4 पथक तयार करण्यात आले होते. एक पथक दिल्ली, एक पथक मध्य प्रदेश, एक बेंगलूर आणि एक नागपट्टणम तमिळनाडूत पाठवण्यात आले होते. मग एका पथक जे नागपट्टणम तमिळनाडूत गेलेलं पथक जे पुढचं इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे जे माणसं ही पूर्ण ड्रग्सचं सूत्रधार आहे, किंगपिन आहे, त्यांना एक माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्या माणसाचं नाव होतं महालिंगम आणि त्यांना नागपट्टणममधून अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना काल चाळीसगाव कोर्टात प्रोड्यूस केला आणि 5 दिवसाचा पोलीस कस्टडी भेटलेला आहे.
सर, त्यांचं बॅकग्राऊंड कसं आहे म्हणजे?
ह्याचं जे महालिंगमचं बॅकग्राऊंड असे आहे की त्यांच्या विरुद्धात आतापर्यंत 12 जुने गुन्हे आहे, त्याच्यापैकी 2-3 NDPSचा गुन्हा देखील आहेत.
सर, नेमकं कुठे जात होतं सर हे ड्रग्स? कुठून नेमकं कोणत्या ठिकाणी जात होतं?
आतापर्यंत जे तपास मध्ये ही निष्पन्न झालं की ही जे माणसं आहे, ड्रायव्हर आहे, दिल्ली आणि हरियाणा बॉर्डरमधून ह्या पार्सल घेतलं होतं ड्रग्सचं आणि त्यांना पूर्ण ट्रान्सपोर्ट करण्याची जबाबदारी होता. ही ट्रान्सपोर्ट करून जे कर्नाटका तमिळनाडू बॉर्डरपर्यंत त्यांना ट्रान्सपोर्ट करायचं होतं आणि तिथून पुढच्या माणसं घेऊन जाणार होते. मग ही जे पुढचं माणसं आहेत, म्हणजे दिलेल्या माहितीनुसार नागपट्टणमकडं घेऊन जाणार होता. नागपट्टणमवरून म्हणजे नागपट्टणम आणि श्रीलंकाचं बॉर्डर अंदाजे 15-20 किलोमीटर असतात. मग तिथून म्हणजे काही एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट जे इलिगल ॲक्टिव्हिटीज आहेत तिथं होतात. मग असा अंदाज आहे की ते ही जे काही एवढं मोठं क्वांटिटी आहे कदाचित ती एक्सपोर्ट करतील असा आमचा अंदाज आहे आणि त्या बाबतीत आमचा तपास चालू आहे.
त्यांना पेमेंट
सर, गुन्ह्याच्या एकंदरीत इतकी व्याप्ती बघता हा जो गुन्हा आहे हा काही NIA सारख्या किंवा नार्कोटिक डिपार्टमेंट सारख्या एजन्सीकडे वर्ग करणार?
हे माझा पवारचा विषय नाही आहे, जे आमच्याकडे आहेत आम्ही तपास करताय.
सर, एकूण हे मुद्देमाल किती जात असेल?
एकूण मुद्देमाल 43 kgचं होत्या आणि किंमत होता 64 करोड 98 लाखाचा आहे.
सर, घेऊन जाणाऱ्या लोकांना नेमकं पेमेंट किती झालेलं आहे? ते कसं पेमेंट ठरलेलं होतं त्यांना घेऊन जायसाठी?
त्यांना प्रत्येक वेळी म्हणजे याच्यापूर्वी पण एक दोनदा केलं असं मी माहिती पडलेलं आहे ह्याच मार्गातून, आणि त्यांनी अंदाजे 10 ते 15 लाख त्यांना एका ट्रिपमध्ये देत आहे असं आम्हाला माहिती पडलेलं आहे आणि त्या बाबतीत देखील आमचा तपास चालू आहे.
आणि.
की आरोपी वाढण्याची शक्यता आहे सर या प्रकरणात?
आणखीन या गुन्ह्यामध्ये एक निष्पन्न आरोपी आहे, योगेश महालिंगम, ते फरार आहे. त्यांचं अटक करण्यासाठी आमचं पथक प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर त्यांनाही देखील अटक करते. अजून काय डिटेल असेल तर आपल्याला अपडेट देऊया.
सर, डिलिव्हरी करण्यापलीकडे या आरोपींचा नेमका या प्रकरणात सहभाग काय असेल नेमका? म्हणजे रिसीव्ह करायचं आणि डिलिव्हरी करण्यापलीकडे काय सहभाग आहे आरोपींचा? काही वेगळा काही सहभाग निष्पन्न झाला आहे का?
कळलं ना मला?
ड्रग जे आहेत आपण ते रिसीव्ह करून डिलिव्हर करण्यापर्यंत या पलीकडे काही सहभाग आहे?
हां, एवढंच त्यांचं एवढंच पुरतं तर त्यांची जबाबदारी होतं. पण एक्झॅक्टली ही जे गँग कसं काम करता याविषयी आमचा तपास चालू आहे.